महाराष्ट्र आणि किल्ल्याचं नातं कोणत्याही मराठी माणसाला नव्यानं सांगण्याची गरज नाही. सह्याद्रीच्या रांगातील अनेक किल्ल्यांचा इतिहास आपण वेळोवेळी वाचतो, ऐकतो किंवा शिकत आलेलो आहोत. विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्यानंतरच्या काळातल्या किल्ल्यासंदर्भातला इतिहास आपल्याला विशेष माहिती असतो. प्रत्येक किल्ल्यावर हवालदार, सरनोबत, सबनीस, कारखानीस, मुजुमदार, सरनोबत, कारकून, नाईक, तिरंदाज आणि इतर मावळे ठेवलेले असतात. किल्ल्याच्या डागडुजीकडे विशेष लक्ष दिलं जात असते. अनेक किल्ल्यांची शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील प्रसंगाशी आलेल्या संबंधामुळे आपल्याला त्या किल्ल्याची माहिती चांगलीच माहिती असते. जसं की सिद्धीच्या वेड्यामुळे पन्हाळगड, राज्याभिषेकामुळे रायगड, तशाच प्रकारे तानाजी मालुसरे यांनी दाखवलेल्या शौर्यामुळे आपल्याला सिंहगड किंवा कोंढाण्याचं नाव माहिती आहे. पुण्याजवळ असलेल्या या गडावर सहज आपलं लक्ष जातं. याच गडाची आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. सिंहगड हा किल्ला पुण्यापासून साधारणपणे 20 किलोमीटर अंतरावर नैऋत्येला आहे. त्याची उंची समुद्र सपाटीपासून 1400 मीटर इतकी आहे. त्याला कल्याण दरवाजा, पुणे दरवाजा असे अनेक दरवाजे आहेत. गडावरती पाण्याचं टाकं असून त्यातलं देव टाके, गणेश, राजाराम टाकं जास्त प्रसिद्ध आहे. कोंढाणा म्हणजे सिंहगडाचा इतिहास सुमारे 14व्या शतकापासून असल्याचं दिसतं. याला कोंढाणे, कोंढाणे, कोंढाणा, सिंहगड, कुंदियाना, कौंधाना, बक्षिदा बक्ष अशा वेगवेगळ्या नावांनी वेगवेगळ्या कालखंडात संबोधलं गेलंय. त्यातील कोंढाणा आणि सिंहगड ही नावं जास्त प्रचलित आहे. बक्षिदा बक्ष हे नाव औरंगजेबाने ठेवलेलं आहे. मोहम्मद तुगलकाने 14व्या शतकात हा किल्ला जिंकल्याचा उल्लेख असून त्यानंतर तो निजामशाहीत होता. त्यानंतर तो विजापूरच्या आदिलशहाकडे गेला. शहाजी महाराजांनी 1638 साली कोंढाणा किल्ल्याचे सुभेदार म्हणून दादोजी कोंडदेव यांना नेमलं. ते 1645 पर्यंत हे काम पाहत होते. 1646 साली शिवाजी महाराजांनी हा किल्ला आदिलशाहीच्या तावडीतून सोडवून जिंकून घेतला. मात्र 3 वर्षांनी शहाजी महाराजांना आदिलशहानी कैद केल्यामुळे हा किल्ला त्यांना सोडून द्यावा लागला. शेवटी 1656 साली हा किल्ला पुन्हा जिंकून घेतल्यावर त्याचं नाव सिंहगड असं ठेवण्यात आलं. 1665 साली मिर्झा राजे जयसिंहाच्या वेड्यामुळं आणि औरंगजेबाशी झालेल्या पुरंदराच्या तहामुळं शिवाजी महाराजांना 23 किल्ले मुघलांना द्यावे लागले. त्यामध्ये सिंहगडाचाही समावेश होता. त्यामुळे किल्ल्याचा ताबा पुन्हा एकदा शिवाजी महाराजांच्या हातून गेला. पुरंदरच्या तहानंतर शिवाजी महाराजांना आग्र्याला जावे लागले. आग्र्याला औरंगजेबाच्या ताबडीतून सुटून येण्याचं अद्भुत काम त्यांच्या हातून झालं.
त्यानंतर त्यांनी आपले गेलेले एक एक किल्ले परत घ्यायला सुरुवात केली. 1670 साली सिंहगडची लढाई झाली. तानाजी मालुसरे, त्यांचे भाऊ सूर्याजी यांनी हा किल्ला ताब्यात घेतला. सिंहगडावरती मुघलांनी उदय भानू राठोड या राजपूत किल्लेदारास नेमलं होतं. तानाजी मालुसरे हे मूळचे जावळी तालुक्यातल्या गौडाली गावचे. त्यानंतर ते महाडजवळ उमरड येथे स्थायिक झाले. त्यांना सिंहगडाच्या परिसराची चांगलीच कल्पना होती. तानाजी, सूर्याजी आणि 500 मावळे सिंहगडाच्या लढाईत सिद्ध झाले. त्यांनी गडाच्या कलावंतीन बुरुज आणि झुंजार बुरुज यांच्यामध्ये असलेल्या तटावरून चढाई करण्याचा निर्णय घेतला. 4 फेब्रुवारी 1670च्या रात्री त्यांनी रायगडावरून सिंहगडाकडे कूच केली. सिंहगडाजवळच्या जंगलातून अंधारातच मार्गक्रमण करत ते गडाच्या पायथ्याला आले. कड्यावर मावळे चढून त्यांना इतरांनी दोरावरून वरती घेतलं. साधारणतः 300 मावळे गडावर चढले. मात्र याची कानकून पहारेकरांना लागल्यावर गडावरचे सर्वच लोक जागे झाले. मुघलांचे 1500 सैनिक आणि या 300 मावळ्यांमध्ये घनघोर युद्ध झालं. तानाजी आणि उदयभानूही एकमेकांना चांगलेच भिडले. यामध्ये तानाजी यांचा मृत्यू झाला. पाठोपाठ जखमी झालेल्या उदयभानूचाही मृत्यू झाला. तानाजींनी प्राण सोडल्यानंतर सूर्याजी यांनी सगळी सूत्र हाती घेतली आणि लढाई चालू ठेवली आणि सिंहगड शेवटी काबीज केला. गडावरील गवत साठवण्याच्या जागा पेटवून दिल्या आणि ही बातमी राजगडावर शिवाजी महाराजांना समजली. तानाजी मालुसरे यांचं शव राजगड मार्गे पोलादपूरला नेऊन तेथे उमरड व त्यांच्या गावी नेण्यात आलं. तिथं त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. 1680 साली छत्रपती शिवाजी महाराजांचे रायगडावर निधन झाले. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराज राज्यकारभार पाहू लागले. 1689 साली औरंगजेबाच्या कैदेतच त्यांचा मृत्यू झाला. यावेळेस त्यांच्याबरोबर त्यांचा मुलगा शाहू यांनाही औरंगजेबाने कैद केलं होतं. या काळात औरंगजेबाने मराठी साम्राज्यातील अनेक किल्ले ताब्यात घेतले, त्यात सिंहगडही होता. 1693 साली नावजी बलकवडे यांनी तो पुन्हा जिंकून घेतला. संभाजी महाराजांच्या निधनानंतर राजाराम महाराज काही काळ महाराष्ट्रात राहिले आणि ते तमिळनाडू जिंजी इथल्या मराठी साम्राज्याच्या मुलखात गेले. तेथून ते महाराष्ट्र आणि जिंजीचा कारभार रामचंद्र पंत अमात्य बावडेकर, संताजी घोरपडे, धनाजी जाधव यांच्या साहाय्यानं पाहायला लागले. तेथे 8 वर्ष राज्यकारभार केल्यानंतर 1698 साली ते महाराष्ट्रात परत आले. त्यानंतर त्यांच्या मृत्यूपर्यंत 1700 पर्यंत ते महाराष्ट्रातच होते. वयाच्या 30व्या वर्षी त्यांचं सिंहगडावर निधन झालं. त्यानंतर 1702 साली औरंगजेबाने सिंहगड ताब्यात घेण्याचा आदेश जुल्फिकार खानास दिला. औरंगजेबाने सिंहगडाच्या वेढ्याकडे स्वतः लक्ष दिलं. मात्र हा वेढा आणि गडावरच्या मावळ्यांशी अनेक लहान मोठ्या चकामकी होऊन तो दीर्घकाळ त्यांच्या हातात आला नाही. कोंढाणा किल्ला ताब्यात यावा यासाठी औरंगजेब बादशहानं जातीनं लक्ष घातलेलं दिसतं. किल्ला ताब्यात घेण्यासाठी होत असलेल्या प्रत्येक हालचालीची खबर तो स्वतः घेत होता आणि मार्गदर्शनही करत होता.
अखेर एप्रिल 1702 मध्ये हा किल्ला औरंगजेबाकडे गेला आणि त्याचं नाव बक्षिदा बक्ष असं ठेवण्यात आलं. असं असलं तरी 1705 साली तो काही काळासाठी मराठ्यांनी जिंकून घेतला होता. मात्र त्यानंतर पुढच्याच वर्षी औरंगजेबाने तो परत जिंकून घेतला. 1707 साली औरंगजेब बादशाहचं निधन झाल्यानंतर शाहू महाराजांची सुटका झाली आणि शाहू महाराज आणि ताराराणी यांच्यामध्ये राजगादीवरून वाद सुरू झाला. इतका काळ सिंहगडाचा कारभार शंकराजी नारायण सचिव पाहत होते. मात्र शाहू महाराजांची सुटका झाल्यानंतर ते शाहू महाराजांच्या पक्षात सामील झाले. 1750 पर्यंत हा किल्ला सचिवांच्या वंशजाकडे राहिला. 1749 साली शाहू महाराजांच्या निधनानंतर रामराजे साताऱ्याचा कारभार चालवू लागले. रामराजे काही काळानंतर पेशव्याच्या सल्ल्यानुसार वागत असल्याचं लक्षात आल्यावर ताराराणी यांनी रामराजाला 1750 साली तो खरा वारसदार नसल्याचं सांगत कैदेत टाकलं आणि कारभार स्वतःच्या हाती घेतला. पण पेशव्यांनी सैन्यबळाचा वापर केल्यावर पुन्हा कारभार सोडून दिला. याच काळात ताराराणी यांनी सिंहगडही ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, तो पेशव्यांनी हाणून पाडला. 1750 साली सिंहगड पेशव्यांच्या ताब्यात गेला. पेशव्यांच्या ताब्यात सुमारे 68 वर्ष राहिल्यावर 1818 साली इंग्रजांचा पुण्यावर अंमल सुरू झाल्यावर सिंहगड इंग्रजांच्या ताब्यात गेला. 1818 साली इंग्रजांनी सिंहगड लुटला आणि भरपूर दारुगोळाही त्यांच्या ताब्यात आला. सिंहगडावरती लोकमान्य टिळकांनी उन्हाळ्यात राहण्यासाठी एक बंगला बांधला. त्यांचे मित्र दादाजी साहेब खरेही तेथे राहायला येत असे. हरिनारायण आपटेही येथे राहायला येत असत. त्यांनी लिहिलेली गड आला पण सिंह गेला ही कादंबरी याच बंगल्यात तिथे लिहिल्या गेली. लोकमान्यांनी आर्क एट होम इन वेदाज हा ग्रंथ याच जागी बसून लिहिला होता. 1990 साली लोकमान्य टिळक आणि महात्मा गांधी यांची याच गडावर भेट झाली. पुढे नेताजी सुभाषचंद्र बोस यांनीही या किल्ल्याला भेट दिली आणि आताही अनेक लोक पर्यटक म्हणून किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण जागी करण्यासाठी त्या किल्ल्यावर भेट द्यायला जात असतात. या किल्ल्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.